जातं ना, कायद्याची भीती काय असते ना, हे मी तुम्हाला दाखवून देईन. परत या महाराष्ट्रामध्ये परत कुठच्या बाईकडे मुलीकडे कोणी वाकड्या नजरेने बघायची कोणाची हिंमत होणार नाही. याच पोलीस यंत्रणेला सांगणार, 48 तास देणार. मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस यांच्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे. 48 तास हातामध्ये दिले ना, साफ करून ठेवतील महाराष्ट्र अख्खा. सगळ्या गोष्टी माहिती असतात, पण कोण घेणार अंगावरती? आज अनेक विषय या महाराष्ट्रामध्ये पडलेले आहेत. महिलांचे विषय आहेत, शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, बी बियाणांचा प्रश्न आहे, विम्याचा प्रश्न आहे. दरवर्षी आपलं तेच तेच सगळ्या गोष्टी चालू आहेत आणि आमचे सगळे सगळे सरकारी सगळे लोक गोल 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 उत्तर देत आहेत आणि आत्महत्या काही थांबत नाहीत.
राज्यात महिला, मुली आणि तरुणी यांच्यासोबत कशा पद्धतीच्या घटना वारंवार घडत आहेत हे आपण मागच्या काही दिवसापासून पाहत आहोत. जणू काय आरोपींना कायद्याचा धाकच राहिलेला नाही आणि त्यांना कुठलीही भीती राहिलेली नाही असंच वाटतंय. त्यामुळंच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे म्हणतायत की माझ्या हातामध्ये सत्ता द्या, भीती काय असते ती दाखवतो. कारण की राज्यामध्ये महिला, मुली, तरुणी यांच्यासोबत कशा पद्धतीच्या घटना घडतायत हे आपण पाहत आहोत. जणू काय आरोपींना कायद्याचा धाकच राहिलेला नाही. पण मात्र राज ठाकरे यांनी ज्या पद्धतीनं जनतेला आव्हान केलंय की माझ्या हातामध्ये एकदा सत्ता द्या, मग भीती काय असते ते मी दाखवतो, पोलिसांना पूर्ण 48 तास मुभा देतो, मग बघा पोलीस कशा पद्धतीनं आरोपींना नीट करतात आणि वाटेवर आणतात, असं देखील राज ठाकरे म्हणाले. पण जर आपण पाहिलं तर राज ठाकरे मागच्या अनेक वर्षापासून राज्यातल्या जनतेला सांगत आहेत की माझ्या हातामध्ये सत्ता द्या, महाराष्ट्र सुतासारखा सरळ करून दाखवतो, एकदा संधी द्या, चमत्कार घडवतो. पण मात्र राज ठाकरे यांना ज्या पद्धतीनं मतदान मिळायला पाहिजे, त्यांचे उमेदवार निवडून यायला पाहिजे, त्या पद्धतीनं राज्यामध्ये सध्या तरी होताना दिसत नाही. कारण की जर आपण पाहिलं तर राज ठाकरे यांनी महाराष्ट्राची ब्ल्यू प्रिंटसुद्धा आणलेली होती आणि ती ब्ल्यू प्रिंटमध्ये महाराष्ट्र कशा पद्धतीनं होता हे सुद्धा आपण ब्ल्यू प्रिंटच्या माध्यमातून बघितलेलं आहे. पण मात्र एकीकडे राज्यामध्ये अशी परिस्थिती असताना राज ठाकरे यांनी त्यावर आवाज उठवला आणि राज ठाकरे हे ज्या पद्धतीनं बोलतात त्याच पद्धतीनं करून दाखवतात असं सुद्धा अनेक जण सांगत असतात. पण मात्र आता ज्या पद्धतीनं घटना घडतायत त्यांना खरंच कायद्याचा धाक राहिलेला का नाही असा देखील प्रश्न या ठिकाणी पडू लागला आहे. पण मात्र यांना नीट करण्याची भाषा राज ठाकरे यांनी वापरल्यामुळं राज ठाकरेंचं देखील कौतुक अनेक जण करत आहेत. खरंच राज ठाकरे यांना संधी मिळाली तर महाराष्ट्र सुतासारखा सरळ होईल का? आरोपींना कायद्याचा धाक बसेल का? आणि ज्या पद्धतीनं राज ठाकरे यांनी महाराष्ट्राची ब्ल्यू प्रिंट मांडली होती त्या पद्धतीनं महाराष्ट्र साकार होईल का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.